नमस्कार, मी Gajanan Jadhao बोलतो. या आठवड्यात सोमवार व मंगळवारी गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ जिल्ह्यात दुपारनंतरच्या वादळी पावसाची शक्यता असून राज्यातील इतर जिल्ह्यात मात्र बहुतांश कोरडं हवामान किंवा तुरळक ठिकाणी वादळी पाऊस पडू शकतो. बुधवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी विदर्भ व मराठवाड्यात पावसात वाढ होण्याची शक्यता असून इतर जिल्ह्यांमध्ये मात्र तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. गुरुवार दिनांक 4 सप्टेंबरला उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढलेलं दिसतं, मात्र इतर भागात बहुतांश कोरडं किंवा तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. शुक्रवार ते रविवारी विखुरलेल्या स्वरूपाचा काही भागात पाऊस पडू शकतो. आम्ही शिफारस करत असलेल्या फवारणीच्या औषधांचं प्रमाण 10 लिटरचा पेट्रोल किंवा 15 लिटरच्या साध्या पंपाचा असून पंप बदलल्यास त्यानुसार औषध बदलावं, औषधाचं प्रमाण बदलावं. कापसात थ्रिप्स म्हणजे फुलकिडा मोठ्या प्रमाणात वाढला आहे, त्यामुळं पानं लाल पडणे, पानं कडक होणे, काही ठिकाणी पानं फाटतात सुद्धा. त्यासाठी सरेंडर अधिक सल्फरचा फवारा घ्यावा व तो झाला असल्यास इमान अधिक नोव्हेट किंवा तपूस फवारावे. जास्त पावसानं कापसाचे झाडं सुकत असल्यास खोडाच्या बाजूला काडीनं छिद्र करावीत किंवा जास्त प्रमाण असल्यास 10 लिटर पाण्यात 200 ग्रॅम युरिया, 200 ग्रॅम पोटॅश, 200 milli riser व 50 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड असं मिसळून ड्रेंचिंग करावं. चिभाड जमिनीतील कापसावर सध्या खर्च न करता पाऊस थांबल्यावर खर्च करावा. सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात पांढरी माशी असल्यास ओढाची एक्स्ट्राचा फवारणीत वापर करावा. सर्व अळ्यांच्या नियंत्रणासाठी सिंजो किंवा मस्केट किंवा व्हिटारा प्लस यापैकी एक अळीनाशक वापरावं. पूर्व विदर्भात सोयाबीनमध्ये खरगे खरगे म्हणजे पॅचेस पिवळे पडून सुकत आहे, तो मुळकूज म्हणजे चारकोल रॉट नावाचा रोग आहे. आम्ही त्याबद्दल पहिल्यापासून सांगत होतो, ट्रायकोबुसचा वापर करा, मात्र आता प्रादुर्भाव झाला असल्यास त्यावर उपाय नाही. तसंच सोयाबीनच्या खोडात मोठ्या प्रमाणात खोड अळी आहे, ज्यांनी आमच्या शिफारसीप्रमाणे बीज प्रक्रिया केली किंवा फवारणी केली तिथे कमी प्रमाण, मात्र ज्यांनी केलं नाही तिथे खोड अळी मोठ्या प्रमाणात आहे. त्यासाठी शेतातील झाडं उपटून त्याला उभा काप देऊन खोडात अळी तपासावी किंवा खोड पोखरलेलं तपासावं.